नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घटस्थापना कशा पद्धतीमध्ये आपण करायची याबाबतची थोडक्यात माहिती. प्रथमतः आपल्याला घट ज्या ठिकाणी बसवायची आहे ती जागा आपल्याला अगदी फिक्स करून घ्यायची आहे, कारण की 9 दिवस त्या जागेला आपल्याला हलवायचं नाही आणि त्या ठिकाणीच घट बसणार आहे आणि आपला दिवा देखील 9 दिवस इथे तेवत राहणार आहे. मी इथे या ठिकाणी जागा फिक्स करून घेतली, तिथे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे जागा. त्यानंतर आपण त्या ठिकाणी एका चौरंगाची स्थापना केली आहे आणि त्या चौरंगावरती लाल रंगाचा कपडा अंथरलेला आहे, कारण की लाल रंग हे लक्ष्मीला आवडतो. तसेच मी इथे विडा आणि सुपारीची स्थापना गणपती बाप्पा म्हणून केलेली आहे आणि त्याची पूजा करून घेतलेली आहे. तांदूळाचं इथे मी एक आसन बनवून त्या आसनावरती मी इथे अखंड तेवणारा दिवा इथे स्थापन करून घेतलेला आहे. तांदूळ आपण जेव्हा घेतो घटस्थापना करताना तेव्हा त्या तांदूळामध्ये आपल्याला हळद आणि कुंकू मिश्रित करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या अक्षदा तयार होतात. सफेद तांदूळ आपल्याला इथे वापरायचा नाही आहे, हळद आणि कुंकू मिश्रित तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता. मी इथे तांदूळाचं एक आसन बनवून घेणार आहे आणि त्या आसनावरती आपल्याला घटस्थापना करायची आहे. घट ज्या ठिकाणी बसतो ती जागा फिक्स असावी. 9 दिवस आपण ती जागा आपल्याला हलवायची नाही आहे, त्या ठिकाणीच घट स्थापलेला राहणार आहे. तसेच घटाच्या वरच्या दिशेने एखादा हूक लावून घ्यावा, जेणेकरून आपण घटावरती जे माळा वाहतो त्या माळा ज्या आहेत त्या त्या घटावरती बरोबर राहतील. मी इथे तांदूळाच्या आसनावरती हळद कुंकू अक्षदा वाहिलेले आहेत आणि तिथे मी एक ताट ठेवत आहे. ते ताट अशासाठी ठेवते की पाणी निथळून तांदूळाचं जे आसन आहे ते खराब होणार नाही. मी इथे अशा पद्धतीची एक टोपली घेतलेली आहे. त्या टोपलीच्या तळाशी मी एक छोटीशी प्लॅस्टिकची थैली लावली आहे, जेणेकरून पाणी खाली जास्तीत जास्त निथळणार नाही. ह्याच्यामध्ये मी काही माती घालत आहे. अशा पद्धतीची माती तुम्ही घेऊ शकता आणि ती त्या टोपलीमध्ये आपल्याला घ्यायची आहे. घटस्थापना करताना आपला वेगवेगळी धान्य आपल्याला इथे घ्यायचे. ते धान्य जी आहेत ती थोडीशी भिजवून घ्यायची आहेत. एक रात्र तुम्ही ती भिजत घातलात तर ती जास्त व्यवस्थितरित्या त्याच्यातनं इथे उगवतील. त्यामुळे सुकी धान्य न घेता थोडीशी भिजवलेली धान्य आपल्याला घ्यायची आहेत. एक रात्र भिजत घालायचे आहेत. तुम्ही इथे 9 धान्य घेऊ शकता किंवा तुम्हाला जे धान्य आवडत असेल ते तुम्ही इथे पेरू शकता. ही भिजवलेलं धान्य मी याच्यात टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी याच्यावर परत एकदा थोडासा मातीचा थर देणार आहे, जेणेकरून ही धान्य जे आहे ती उगवायला आपल्याला मदत होईल. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही इथे माती घेऊ शकता. तुम्ही वाटल्यास पूर्ण टोपली भरून देखील घेऊ शकता किंवा तुम्हाला कमी थोडीशी भरायची असेल टोपली तसंही तुम्ही करू शकता. इथे मी एक मातीचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मातीच्या या भांड्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक सिक्का टाकायचा आहे, एक फूल टाकायचं आहे आणि एक सुपारी टाकायची आहे. आणि मी इथे हळद कुंकू अक्षदा वाहणार आहे. तुमच्याकडे मातीचं भांडं नसल्यास तुम्ही धातूचं देखील भांडं घेऊ शकता.
मी इथे मातीचं भांडं घेतलं आहे. मातीच्या भांड्याला आपल्याला आता पूर्णपणे इथे मी हळद कुंकूचे बोटं ओढून घेणार आहे. अष्टदिशांना तुम्ही 8 बोटं इथे ओढून घेऊ शकता. आणि आपल्याला हा कलश जो आहे मातीचा तो या घटावरती म्हणजेच या टोपलीवरती आपल्याला ठेवायचा आहे. मी इथे खाऊची पानं घेतलेली आहेत, म्हणजेच विड्याची पानं. जर विड्याची पानं नसतील तर तुम्ही आंब्याची पानं घेऊ शकता किंवा तुम्ही अशोकाच्या झाडाची देखील पानं घेऊ शकता. या पानांवरती देखील मी हळद कुंकूचे वाहून घेणार आहे, तसेच अक्षदा वाहून घेणार आहे. आणि मी इथे घेतलेली आहेत विड्याची पानं, ती या कलशावरती आपल्याला विड्याची पानं लावायची आहे. व्यवस्थितरित्या हा घट जो आहे तो आपल्याला व्यवस्थित या टोपलीमध्ये ठेवायचा, जेणेकरून तो कलंडणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. थोडासा मला घट कलंडताना दिसतोय, ठीक आहे, आता व्यवस्थित बसलेला आहे. आणि इथे मी खाऊची पानं म्हणजेच विड्याची पानं जी आहेत ती मी इथे याच्यामध्ये ठेवत आहे. एक नारळ आपल्याला घ्यायचा आहे, तो नारळ शेंडीवाला असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये पाणी असलं पाहिजे, तो सुकलेला नसावा, त्याला शेंडी असली पाहिजे त्या नारळाला. मी इथे नारळ धुवून घेतलेला आहे आणि हळद कुंकू अक्षता वाहून त्याची मी पूजा करून घेत आहे. आता हा नारळ आपण या कलशावर स्थापन करणार आहोत. देवी मातेला आवाहन करून आपण या कलशाची इथे स्थापना करत आहोत. तसेच तुम्ही इथे चुन्नी म्हणजेच एक ओढणी जी आहे ती इथे अर्पण करू शकता देवी मातेला. तुम्हाला जर वेणी मिळाली बाजारामध्ये तर तुम्ही वेणीही घालू शकता, वेणी नाही घातली तरी हरकत नाही, तुम्ही फुलांचा देखील इथे अर्पण करू शकता. मी या ठिकाणी फुलं अर्पण करत आहे आणि देवीला आवाहन करायचं की मी जे घटस्थापना करत आहे तर तुझं आशीर्वाद आमच्यावरती कायम राहून दे आणि आमच्या घरामध्ये सुख शांती नांदून दे आणि तुझं वास्तव्य कायम आमच्या घरामध्ये राहून दे. मी इथे फुलं अर्पण करते, मी इथे वेणी अर्पण करत नाही आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी देवी मातेची ओटी भरत आहे, त्यासाठी मी एक कपडा घेतलेला आहे आणि त्याच्यावरती ओटीचं जे साहित्य असतं म्हणजे सुकामेवा, तसेच काही तांदूळ, हिरव्या बांगड्या आणि मी इथे घेतलेली आहेत फळांचा नैवेद्य मी इथे दाखवत आहे देवी मातेला आणि देवीची ओटी भरून घेत आहे. फळांचा नैवेद्य मी इथे दाखवलेला आहे. दूध साखर याचाही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा तुम्ही जर खीर केलात तर उत्तम आहे. 9 दिवस 9 पदार्थ गोड तुम्ही इथे देवी मातेला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. अशा पद्धतीमध्ये घटस्थापनेची स्थापना तुम्हाला करायची आहे आणि रोजच्या रोज या धान्याला पाणी द्यायचं आहे. धन्यवाद.